नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पुणे नाशिक महामार्गावर चिंबळी फाटा येथे मंगळवारी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास कंटेनर चालकाचा वाहनावरील ताबा सुटला. पुण्याकडे जात असलेला कंटेनर लेन सोडून चाकणकडे जाणाऱ्या लेनवर रस्ता दुभाजक ओलांडून आला. या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सकाळची वेळ असल्याने या महामार्गावर प्रचंड प्रमाणात वाहतूक असते, परंतु या अपघातावेळी महामार्गावरील वाहतूक तुरळक असल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टाळल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. अपघात घडल्यानंतर या भागात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. कंटेनर रस्त्यात आडवा झाल्याने वाहनांच्या लांबपर्यंत रांगा लागल्या होत्या.
उत्तर पुणे जिल्ह्यातील मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास जेरबंद करण्यात आले आहे. चार मंदिरातील चोरीचे गुन्हे पुणे ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने उघडकीस आणले आहेत. या कारवाईमध्ये एक किलो चांदी व अडीच ग्राम सोन्याचे दागिने असा दीड लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यामध्ये संतोष एकनाथ बर्डे वय पन्नास, राहणार अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा नगर या आरोपीस अटक करण्यात आली असल्याचे स्थानिक गुन्हे शाखेने कळवले आहे. उत्तर पुणे जिल्ह्यातील आणखी काही मंदिरातील चोरीच्या घटना या आरोपीकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. त्याच्या ताब्यातून कालिका माता मंदिर काळवाडी, अंबिका माता मंदिर भवानीनगर धोलवड, राणूबाई देवी मंदिर लौकी, काळूबाई मंदिर धामणी येथील मंदिरातून चोरलेले चांदीचे एक किलो वजनाचे दागिने व रोकड रोख रक्कम असा एकूण दीड लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीने सीसीटीव्हीमध्ये ओळखू येऊ नये म्हणून पूर्ण चेहरा कापडाने झाकून तसेच अंगात कपड्यावर कपडे घालून तसेच मोबाईलवरून पोलीस पकडतात म्हणून मोबाईल जवळ न बाळगता चोरी करत असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने खबरदारीचा उपाय म्हणून देशभरातील महत्त्वाच्या शहरांमध्ये युद्धजन्य परिस्थितीची मॉक ड्रिल घेण्याचा निर्णय घेतलाय. MAHARASHTRAतील सोळा ठिकाणांचा यात समावेश असून बुधवार दिनांक सात मे रोजी एकाच वेळी या मॉक ड्रिल्स केले जाणार आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीत देखील हे मॉक ड्रिल घेतले जाणार आहेत. देशातील दोनशे एकोणसाठ शहरांमध्ये युद्धजन्य मॉक ड्रिल घेण्याचे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयाने दिले आहेत. युद्धजन्य किंवा आपत्कालीन स्थिती उद्भवल्यास नागरिकांनी कोणती सतर्कता बाळगावी तसेच प्रशासनाने कोणती पावले उचलावी यासंदर्भात मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या आहेत. MAHARASHTRAतील सोळा ठिकाणांची तीन गटांमध्ये विभागणी. पहिला गट अतिसंवेदनशील ठिकाणांचा असून यामध्ये मुंबई, उरण व तारापूर या तीन ठिकाणांचा समावेश आहे. दुसरा गट ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, धाटाव, नागोठाणे, मनमाड, सिन्नर, थळ, वायशेत, पिंपरी चिंचवड या ठिकाणांचा समावेश आहे.
तिसरा गट छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणांचा समावेश आहे. या ठिकाणी बुधवारी दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी मॉकड्रिल घेण्यात येणार असून नागरी संरक्षण यंत्रणांना त्यासाठी सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संभाव्य युद्धजन्य परिस्थितीचा सामना करण्यासाठी यंत्रणा सज्ज असल्याची खात्री करून घेणे हा यामागचा मुख्य उद्देश असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. विद्युत पोलवर चढलेला तरुण सुखरूप. निमगाव तालुका खेड येथे खेड सिटीत एक बावीस वर्षीय तरुण मंगळवारी सहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास अमूल डेअरीच्या परिसरातील विद्युतवाहक पोलवर चढला. सुमारे दोन तास तो वरती बसून होता. विद्युत प्रवाह सुरू होता स्थानिक नागरिकांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर तात्काळ पोलवरील विद्युत प्रवाह बंद करण्यात आला. या विद्युत पोलखाली जाळी धरून ठेवण्यात आली. त्यानंतर या तरुणाला वाचवण्यात पोलिसांना यश आले. विद्युत पोलवरती चढलेला तरुण किरकोळ जखमी झाला असला तरी सुखरूप असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. दोन ते तीन तास विद्युत खांबावर चढून त्याने वीज प्रवाह बंद पाडण्यास भाग पाडले व महावितरणला वेठीस धरल्याचे सहाय्यक अभियंता तांबोळी यांनी सांगितले.
अ, मी मी आशिष तांबू, सहाय्यक अभियंता, राजगुरुनगर शाखा कार्यालय ग्रामीण एक. आज अ, सकाळी सव्वा दहाच्या सुमारास अमूल डेअरीच्या एका कर्मचाऱ्यांचा फोन आला की एक माथेफिरू अ, तुमच्या लाईनवर चढलेला आहे. त्यानंतर आम्ही लगेचच ती तेहतीस केवीची जी लाईन होती ती बंद केली. त्यानंतर आम्ही तिथं जाग्यावर पोहोचलो. जाग्यावर पोहोचलो तर त्या तिथं भरपूर लोक जमा झालेली होती आणि त्या मुलाचं नाव आनंद नाव होतं. त्याला आम्ही बऱ्याच वेळा कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला आणि मीनवाईल खेड सिटीचे लोक, नंतर ॲम्ब्युलन्स, नंतर अ, अग्निशामक दल आणि पोलीस यांना सगळ्यांना बोलवलं. यानंतर बोलवल्यानंतर जवळजवळ अ, सव्वा दहा ते सव्वा एक पर्यंत तो वर चढलेला होता आणि त्या एक वाजता शेवटी असं लक्षात आलं की तो काही खाली येत नाही. म्हटल्यानंतर खाली नेट लावलं. नेट लावल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की अ, आता पर्याय नाही उतरण्याशिवाय. त्यामुळं खालून अ, आमच्या शाखा कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांना अ, पोलवर वर चढवलं आणि त्यावेळेला खाली उतरण्यासाठी त्यावेळेला त्याने वरून उडी मारली. उडी मारली असता तो खाली अ, जाळीवर, थोडंसं जाळीवर आणि थोडंसं जमिनीवर असं पडला. त्याला दवाखान्यात घेऊन गेलं. आत- अ, त्यानंतर दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर तिथल्या ज्या कर्मचाऱ्यांनी मला फोन केला होता त्यांना मी रिटर्न कॉल केला तर ते म्हणले की काही नाही, मायनर दुखापत झालेली आहे. त्यांना आम्हाला जवळजवळ तीन ते चार तास लाईन बंद करून आम्हाला वेठीस धरलेलं होतं की त्याच्या घरगुती वाद होता, त्याच्या वडिलांना बोलवा असं त्याचं म्हणणं होतं. अमूल डेअरीचा कंत्राटी काम.
खेड तालुक्यातून पुरंदर तालुक्यात हलवण्यात आलेल्या विमानतळ प्रकल्पास भूसंपादनावरून विरोध होत आहे. पुण्यातील प्रस्तावित पुरंदरमधील आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी जमिनी संपादित करण्यास ग्रामस्थांचा तीव्र विरोध सुरू असून या जमिनीच्या ड्रोन सर्व्हेवरून ग्रामस्थ आणि प्रशासनामध्ये वाद झाला. पोलिसांनी ग्रामस्थांवर लाठीचार्ज झाला, त्यात अनेक ग्रामस्थ जखमी झाले. ग्रामस्थांच्या प्रतिकारात पोलीसही जखमी झाले. त्यामुळे ग्रामस्थांवर गुन्हे नोंदवण्यात आले. चाकणऐवजी पुरंदरला विमानतळ नेण्यात आले, मात्र तिथे भूसंपादनास मोठा विरोध होत आहे.
दिल्ली मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरचा एक भाग म्हणून चाकण येथे आंतरराष्ट्रीय विमानतळ करण्याची घोषणा ही आघाडीच्या सरकारमध्ये दोन हजार पाचमध्ये झाली होती. खेड तालुक्यातील तीन चार जागांची चाचपणी केली होती. यात एक दोन जागा अंतिम करण्याचे ठरले, परंतु शेतकऱ्यांचा तीव्र विरोध, खेड तालुक्यातील जागा भौगोलिकदृष्ट्या विमानतळासाठी योग्य नाही असा अहवाल देण्यात आला होता. त्यामुळे सरकारकडून चाकण विमानतळाचा प्रस्ताव रद्द झाला होता. मात्र पुरंदरमधील भूसंपादनाच्या या गोंधळात हे विमानतळ पुन्हा चाकण खेडमध्ये येण्याची आस उद्योग जगातला लागली आहे. कारण मागील काही काळात या भागातील रस्ते, पुणे नाशिक महामार्ग, रेल्वे मार्ग असे सगळे प्रकल्प रेंगाळलेले असल्याने किमान उद्योग जगातला संजीवनी ठरणारा विमानतळ प्रकल्प तरी पदरात पडेल अशी भाबडी आशा उद्योग जगातला लागून राहिली आहे.
सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार बावीसमध्ये बांठिया आयोगाचा अहवाल सादर होण्यापूर्वी जसे होते तसेच ओबीसी आरक्षण देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश MAHARASHTRA निवडणूक आयोगाला दिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाला चार आठवड्यांच्या आत निवडणुका अधिसूचित करण्याचे आणि चार महिन्यात निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्याने या निवडणुकांचे वेध आता इच्छुकांना लागले आहेत. विधानसभा निवडणूक आटोपल्यानंतर रखडलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीकडे इच्छुक उमेदवारांसह नागरिकांचे लक्ष लागले होते. लोकसभा, विधानसभा निवडणुका वेळेत होतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कित्येक वर्ष होत नसल्यामुळे इच्छुक कार्यकर्त्यांकडून नाराजीचा सूर होता. तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर मागील पाच वर्षांपेक्षा अधिक काळापासून प्रशासक राज आहे. खेड तालुक्यातील तीनही पालिकेत नोव्हेंबर दोन हजार वीस वर्षापासून म्हणजे मागील सुमारे पाच वर्ष प्रशासक राज आहे. ही स्थिती चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर या तीनही पालिकेची आहे. स्थानिक विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती महत्त्वाची दुवा मानली जाते. खेड तालुक्यातील राजगुरुनगर, आळंदी आणि चाकण या तीनही नगर परिषदांवर मागील सुमारे पाच वर्ष प्रशासक नियुक्त आहे. विविध कारणांसाठी निवडणुका सातत्याने पुढे ढकलण्यात येत होत्या. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती व पालिकांच्या निवडणुका होणार असल्या तरी मागील काही वर्षात आरक्षण, प्रभाग किंवा गट, गणरचना आदींच्या बाबतच्या निर्णयातले अनेक प्रकारची धरसोड कार्यकर्त्यांना गोंधळून टाकणारे आहे. या सर्व बदलांमुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडेपर्यंत आणखी कोणकोणते नियम बदलले जातात या संदर्भात कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर आता पुन्हा एकदा या निवडणुकांचा बिगुल वाजला असून लोकसभा, विधानसभा निवडणुकीत आपापल्या नेत्यांसाठी झटणारे कार्यकर्ते आता खऱ्या अर्थाने स्वतःच्या निवडणुकीसाठी कामाला लागणार आहेत. दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांना सत्तेचे अवकाश मिळवून देण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महत्त्वाची मानली जाते. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांचे पडघम वाजायला तीन चार वर्षांपूर्वीच प्रारंभ झाला होता.
मात्र ओबीसी आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाल्याशिवाय पुढील चित्र स्पष्ट होणार नव्हते. अखेर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर निवडणुका घेण्याचा मार्ग त्यावेळी मोकळा झाला होता. गट व गण यांचे आरक्षणही निश्चित झाले होते. निवडणुकांचा बिगुल वाजल्याने कार्यकर्त्यांच्या आकांक्षांना धुमारे फुटले आहेत. संभाव्य उमेदवारांनी आपापल्या कार्यक्षेत्रात मोर्चे बांधणीही मागील काही काळापासून सुरू केली. मात्र निवडणुकीची अशी पायाभरणी होत असताना राज्यातील पंचवीस जिल्हा परिषद व दोनशे चौऱ्याऐंशी पंचायत समिती अंतर्गत निवडणूक प्रक्रियेस राज्य निवडणूक आयोगाने दोन हजार बावीसच्या ऑगस्ट महिन्यात एका आदेशाद्वारे स्थगिती दिली. अंतिम आरक्षण अधिसूचनेसह अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्याच्या प्रक्रियेस स्थगिती बहाल करण्यात आल्यानंतर निवडणूक आयोगाचा पुढील आदेश येईपर्यंत या अनुषंगाने कोणतीही कार्यवाही करू नये असेही निर्देश त्यावेळी दिले गेले. जिल्हा परिषद रचना यापूर्वी जाहीर झाली होती. आरक्षण सुटले, कोणता गट गण कोणत्या प्रवर्गासाठी आरक्षित आहे हे निश्चित झाल्यानंतर इच्छुक उमेदवार बाशिंग बांधून गतिमान झाले होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भात वरचेवर नवनवे निर्णय घेतले गेले. ही अनिश्चितता कधी दूर होईल आणि प्रत्यक्षात तयारीला कधी लागायचे यावरून सर्वच इच्छुक उमेदवार मेटाकुटीला आले. पण त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. नेत्यांच्या प्रतिष्ठेसाठी असलेल्या या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुकीकडे मात्र दुर्लक्ष केले गेले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आखाड्यात गेल्या चार वर्षांपासून असा सावधान विश्रामचा खेळ सुरू असल्याने कार्यकर्ते संभ्रमित झाले होते. गेल्या काही वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात वारंवार बदल करण्यात आले. जिल्हा परिषद सदस्यांची संख्या कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त पंचाहत्तर करण्याचा निर्णय घेण्यात आला. तत्पूर्वी राज्यातील जिल्हा परिषदांमध्ये कमीत कमी पंचावन्न आणि जास्तीत जास्त पंच्याऐंशी अशी सदस्य संख्या होती. राज्यात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्याचा आदेश यापूर्वीही एकदा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला असताना पुन्हा महापालिका तसेच जिल्हा परिषदांच्या सदस्य संख्येचे गुऱ्हाळ सुरू झाले. गेल्या तीन चार वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात वारंवार बदल करण्यात आले आहेत. पुन्हा प्रभाग रचना, पुन्हा प्रभागांचे आरक्षण आणि पुन्हा नव्याने सोडत ही सर्कस पुढील काळात देखील दिसून येणार आहे. डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये बहुसदस्य प्रभाग पद्धत रद्द झाली होती. त्यानंतर मार्च दोन हजार वीसमध्ये नगराध्यक्षांची नगरसेवकांमधून निवड व एक सदस्य प्रभाग पद्धत लागू करण्यात आली. सप्टेंबर ऑक्टोबर एकवीसमध्ये महाविकास आघाडी सरकारने पुन्हा बहुसदस्य प्रभाग पद्धत तीन सदस्य प्रभाग पद्धत आणली. जुलै बावीसमध्ये नगराध्यक्ष आणि सरपंचांची थेट निवडणूक, तर तीन ऑगस्टला महापालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये दोन हजार सतरा नुसारच प्रभागांची रचना असेल असा निर्णय घेण्यात आला. निर्णयातली ही धरसोड कार्यकर्त्यांना गोंधळून टाकणारी आहे. या सर्व बदलांमुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडेपर्यंत आणखी कोणकोणते नियम बदलले जातात या संदर्भात कार्यकर्त्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे.
भाजपचे पुणे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी सांगितले की राज्यातल्या चोवीस जिल्ह्यांमध्ये कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका घ्याव्यात म्हणून चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस पंचायत राज दिनाच्या निमित्ताने माननीय सर्वोच्च न्यायालय आणि सरकारला विनंती केली होती की त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनुसार पाच वर्षात निवडणुका घेणे बंधनकारक आहे. सहा महिन्यांपेक्षा जास्त प्रशासक नेमता येणार नाही. याचिकाकर्त्यांचे म्हणणे ऐकून घ्या, पण निवडणुका लावा. आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यांच्या आतमध्ये निवडणुका घेण्याच्या संदर्भामध्ये निर्णय दिला आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सवानिमित्त श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीनं आयोजित सोहळ्यात मंगळवारी दिनांक सहा मे रोजी विविध धार्मिक कार्यक्रमांसह अन्नदान ज्ञानदान यज्ञाचं आयोजन हरिनाम गजरात करण्यात आलं. खेड तालुक्यातील शिवे येथे देहू येथील वारकरी शिक्षण संस्थेच्या भगवान महाराज जाधव हे गेली चौदा वर्षांपासून खेड, मावळ, हवेली या तालुक्यातील विविध गावात सुट्टी काळात शालेय मुलामुलींसाठी बालसंस्कार शिबिर भरवतात आणि या बालसंस्कार शिबिराला मोठा प्रतिसादही मिळतोय.
चारपासून हा उपक्रम हाती घेतला आहे. आता एकवीस वर्ष होत आहेत. उन्हाळ्याची सुट्टी, दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावागावामध्ये जाऊन तिथले असणारे जी मुलं मुली एकत्र करायचे आणि त्यांना भारतीय संस्कृती, हिंदू धर्माची शिकवण या माध्यमातून गेली मी एकवीस वर्षापासून मार्गदर्शन करत आहे. त्यांनी अभ्यास कसा करावा, आपण शाळेमध्ये कसं वागावं, धर्म म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, हिंदू धर्माची शिकवण काय असते, आपला धर्मग्रंथ कोणता आहे, जे आपल्या MAHARASHTRA मध्ये जे संत होऊन गेलेत त्यांनी जे ग्रंथ निर्माण केले. आता ज्ञानेश्वरी ग्रंथ हा कोणी लिहिला, नव्याण्णव टक्के कोणालाच माहीत नाही ज्ञानेश्वरी ग्रंथ हा कोणी लिहिला आहे. असेल मुलांनी स्वच्छता असेल, स्वच्छ.
बुरसेवाडी तालुका खेड हे गाव चासकमान धरणाच्या बुडीत क्षेत्रालगत असणारं गाव आहे. गावापासून धरणाचं पाणी डोळ्यांनी दिसतं, मात्र ते पाणी गावापर्यंत येण्याची ग्रामस्थ आता वाट पाहत आहेत. गावात जवळजवळ पंधरापेक्षा जास्त बोरवेल घेऊन ग्रामस्थांनी आपली तहान भागवण्याचा प्रयत्न केलाय. गावाच्या पाणी योजनेसाठी सुमारे एक कोटींपेक्षा जास्त तरतूद होऊन देखील बुरसेवाडी गावाला पाणी आलेलं नाही. सध्या ग्रामस्थ पाण्याची सोय करण्यासाठी बॅरल माध्यमातून पाणी आणतात. ठेकेदार अधिकारी यांनी या योजनेकडे दुर्लक्ष केल्यानं काम निकृष्ट संथ गतीनं चालू आहे. रेंगाळलेल्या या कामात सुधारणा आणि गती आली नाही तर पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं स्थानिकांनी कळवलंय. खेड तालुक्यात गुलमोहरांची झाडं सध्या नखशिखांत लाल चुटूक फुलांनी बहरल्याचं चित्र ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे.
हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीनं शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा वाचकवीर पुरस्कार कुमारी दिव्या पिंगळे हिला प्रदान करण्यात आला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.